नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आज आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेले सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार पाचशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि फरदडला पाच हजार आठशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणीच रेंटच कापसाला दर मिळालेले सात हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणीच बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. खरेदीदार आहेत global copper global cotton industries Selu.